महाराष्ट्र राज्य भारत स्काउट्स व गायडन्स मुंबईच्या वतीने राज्य प्रशिक्षण केंद्र छत्रपती संभाजीनगर येथे आयोजित करण्यात आलेल्या राज्यस्तरीय राज्य पुरस्कार स्काउट चाचणी शिबिर 2 ते 5 डिसेंबर रोजी शिबिर प्रमुख के. एल. पवार यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न झाले. या राज्यस्तरीय राज्य पुरस्कार चाचणी शिबिरात स्काउटर जी. टी. चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली जळगाव जामोद तालुक्यातील पिंपळगाव काळे PM Shri जिल्हा परिषद हायस्कूलच्या रुद्रसिंग इंगळे, दीपक पारसकर, मोहन पिंजरकर, जय बशिरे, सुपेश वरणकर, प्रबुद्ध गवई या सात विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदविला. या चाचणी परीक्षेत सर्व पात्र विद्यार्थ्यांना महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल यांच्या स्वाक्षरीचे प्रमाणपत्र प्राप्त होणार आहे. हा सन्मान स्काउट गाईड्स विद्यार्थ्यांचा विद्यार्थी जीवनातील सर्वात मोठा सन्मान आहे. शाळेला राज्य पुरस्कार प्राप्त होण्याची ही पहिली वेळ असून विद्यार्थी, शिक्षक तथा पालकांमध्ये आनंदाचे वातावरण असल्याचे प्रतिपादन शाळेचे मुख्याध्यापक एम. डी. हेडवे यांनी व्यक्त केले आहे. MCN news मराठीकरिता वैभव वडोदे, पिंपळगाव काळे.